शिवाजी नागरी बँक ते सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय रस्ता होणार गुळगुळीत. पैठण शहर हे धार्मिक, ऐतिहासिक व पर्यटक स्थळ असल्याने पैठण शहरातील रस्ते सध्या चांगले होत असून त्याचेच एक उदाहरण म्हणून शहाजहापूर ते सार्वजनिक बांधकाम विभाग पैठण या रस्त्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू असून सदरील रस्ता हा चांगल्या प्रकारे व दर्जेदार होत असल्याने नागरिकांनी यावेळी सांगितले. पैठण शहरातील शिवाजी नागरी बँक ते सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय पैठण सिमेंट रस्त्याचे काम चालू झाले असून हा रस्ता झाल्यावर नाथ मंदिर परिसराकडे जाण्यासाठी चांगला रस्ता होणार आहे. नगर विकास योजनेअंतर्गत 275 मीटर व 8 मीटर रुंदीचा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता खोदाई करून खडीकरण, लीन कॉन्क्रीट आणि त्यावर कठीण कॉन्क्रीट टाकून रस्त्याचे काम प्रगतीपथावर असून तो लवकरच नागरिकांसाठी खुला होणार आहे. या रस्त्यावर कोर्टाकडून येणारी वाहतूक वर्दळ थेट आपल्या गरजेनुसार नाथ मंदिराकडे जाणार असल्याने भाविकासह नागरिकाकडून देखील समाधान व्यक्त केले जात आहे. सदरील कॉन्क्रीट रस्त्याचे काम माऊली कंस्ट्रक्शनचे संतोष डिडोरे व नितीन देशमुख हे करत आहेत. पैठणचे आमदार विलास भुमरे पाटील यांच्या प्रयत्नातून पैठण शहरासह तालुक्यात विकासाची एक प्रकारे गंगा आता वाहण्यास सुरुवात झालेली दिसत आहे. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह तुषार नाटकर, प्रतिनिधी.